नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर कार्तिकी वारीनिमित्त भरलेल्या खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये. सध्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत सहा दाती काजळी खिल्लार वळूबैल याबद्दल सविस्तर माहिती.
आपली एकादशी दिवशी घेऊ की.
मित्रांनो, हा आहे सहा दाती काजळी खिल्लार वळूबैल. कार्तिकी वारीनिमित्त खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये अशा प्रकारचे चांगले जातीवंत वळूबैल तुम्हाला पाहायला मिळतील. हा वळूबैल पहलवान नितीन घंटे यांचा आहे आणि पायदासाचा विचार करायला गेला तर यांच्याकडे जे घरची खिल्लार गाय आहे त्या गायला हा वळू भरल्यानंतर या वळूची पैदास ही कालवड आहे. ही सध्या कालवड मित्रांनो आठ महिने वयाची आहे. ही कालवड किंवा हा वळू विक्रीसाठी नाही, परंतु खास लोकांना माहीत होण्यासाठी जातीवंत खिल्लार पैदास कशी असते किंवा लोकांनी कशा प्रकारे पाळलं पाहिजे, लोकांच्या मनामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे, यासाठी यांनी हे दोन्ही जनावरे या बाजारामध्ये आणलेले आहेत. हा वळूबैलसुद्धा जातीवंत आहे. समोर तुम्ही उदाहरण पाहत आहात, याच वळूची ही पैदास आहे. एकदम काजळी खिल्लार कालवड आहे.